नमस्कार मित्रांनो, नाद आमचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बैलगाडा क्षेत्रातील नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. मित्रांनो, आज जोगवडी येथे भव्य दिव्य असे ओपन बैलगाडा शर्यत हे मैदान संपन्न होत आहे. या मैदानात नामांकित नंदी दाखल झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 20 गटात कोणते नंदी गटपास झाले व गाडीचे ड्रायव्हर कोण होते हे पाहणार आहोत. गट क्रमांक 1 तास क्रमांक 7 मध्ये लक्षा व मिल्का गटपास झाले व गाडीचे ड्रायव्हर होते अंकू ड्रायव्हर मोरगावकर. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3 मध्ये मानगर पारगावकरांचं वादळ व गोविंदा गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर कारुंडे. मित्रांनो, हा टॉपचा पैरा आहे. सध्या गोविंदा खूप फॉर्ममध्ये आहे. गट क्रमांक 3 तास क्रमांक 8 मध्ये पिस्तूल व नाशिकच्या आशिक LP गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर सनी ड्रायव्हर होते. हा पण टॉपचा पायरा आहे. गट क्रमांक 4 तास क्रमांक 3 मध्ये मल्हार व मल्हार हे गटपास झाले. गट क्रमांक 5 तास क्रमांक 1 मध्ये SP ग्रुपचा इंद्रा व मंजा गटपास झाले. गट क्रमांक 6 तास क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी गटपास झाली व गाडीचे ड्रायव्हर होते सोमा ड्रायव्हर. गट क्रमांक 7 तास क्रमांक 6 मध्ये वडकीकरांचा पक्षा व वडकीकरांचा पिल्ल्या भाई हे गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर. गट क्रमांक 8 तास क्रमांक 4 मध्ये मोरगावकरांचा कृष्णा व रायफल गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते सोन्या ड्रायव्हर निंबुजकर. गट क्रमांक 9 तास क्रमांक 3 मध्ये सिकंदर व लक्षा गटपास झाले. गट क्रमांक 10 मध्ये सामना झाला. गट क्रमांक 10 मध्ये सामना झाला. तास क्रमांक 4 व 5 वर धावलेल्या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आला आहे. गट क्रमांक 11 तास क्रमांक 3 मध्ये शिंगणापूरकरांचा चित्र्या व बिरजा गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते सोन्या ड्रायव्हर. गट क्रमांक 12 तास क्रमांक 5 मध्ये कालची नवीन खरेदी 21,11,000 रुपयाचा नंदी सुंदर व भावऱ्या गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर. गट क्रमांक 13 तास क्रमांक 3 मध्ये मुरुमकरांचा वीरा गटपास झाले. गट क्रमांक 14 तास क्रमांक 3 मध्ये सासवडकरांचा बादल व देगावकरांचा पाखऱ्या गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते अनु ड्रायव्हर.
गट क्रमांक 15 तास क्रमांक 4 मध्ये मौजा व भुवाशंकर गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर. गट क्रमांक 16 मध्ये तास क्रमांक 4 मध्ये शाकीर व चंदर गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते चेतन ड्रायव्हर. गट क्रमांक 17 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये धावलेली गाडी गटपास झाली. गट क्रमांक 18 तास क्रमांक 3 मध्ये गजा 4x4 व सिकंदर 8181 हे गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते गोळी ड्रायव्हर. गट क्रमांक 19 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये धावलेली गाडी गटपास झाली. गट क्रमांक 20 तास क्रमांक 4 मध्ये बाजी शार्दूल ग्रुप तळेगावकरांचा चिमण्या व वादळ गटपास झाले व गाडीचे ड्रायव्हर होते छोटू ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.